ठाणे जिल्ह्यातील पिंपळघर गावच्या डॉली देवीदास पाटील या जलपरीने चेन्नई येथे संपन्न झालेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेत ट्रायथलॉन प्रकारामध्ये सुवर्णपदक मिळवले आहे. डॉलीच्या या यशाने ठाणे जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा आणखीन एक तुरा रोवला असून तिच्यावर संपूर्ण जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी छत्तीस किलोमीटरची धर्मतर खाडी साडेनऊ तासांत पोहून पार करणारी, बांगलादेशातील बांगला चॅनलचा सतरा किलोमीटरचा प्रवास चार तास बारा मिनिटात पोहून पूर्ण करणारी व दोन हजार तेवीसच्या कॉमनवेल्थ गेम्समध्ये ट्रायथलॉन स्पर्धेत सहभागी झालेली ठाणे जिल्ह्यातील भिवंडीच्या पिंपळघर गावची कन्या डॉली देवीदास पाटील हिने चेन्नईत सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत रविवारी सुवर्णपदकाला गवसणी घातली. ट्रायथलॉन हा प्रकारात महाराष्ट्र संघाचे नेतृत्व करताना सातशे मीटर स्विमिंग, वीस किलोमीटर सायकलिंग व पाच किलोमीटर रनिंग करत तिने हे गोल्ड मेडल मिळवले. या यशामुळे तिची सात व नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सौदी अरेबियात होणाऱ्या साऊथ एशियन गेम्ससाठी भारतीय संघात निवड झाली आहे. यापूर्वी जून दोन हजार चोवीसमध्ये गोवा राज्यात झालेल्या स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून पॅरिस येथील आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये डॉलीने सहभाग घेतला होता. कोच बालाजी केंद्रे यांचे मार्गदर्शन, वडील देवीदास पाटील यांची प्रेरणा, शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील यांचा भक्कम पाठिंबा आणि सरावातील सातत्य यांच्या जोरावर हे यश मिळवल्याची प्रतिक्रिया डॉली पाटील हिने दिली. दरम्यान डॉली पाटील सध्या कल्याणमधील बिर्ला महाविद्यालयात बीकॉमचे शिक्षण घेत असून मागील पाच वर्षांपासून कोच बालाजी केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली बालेवाडी क्रीडा प्रबोधिनी, पुणे येथे ट्रायथलॉनमधील तिन्ही क्रीडा प्रकारांचे प्रशिक्षण घेत आहे. जलपरी डॉलीच्या या यशस्वी कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत असून तिच्या पालकांवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.